नमस्ते मित्रांनो, मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनलवरती मी नसीर पठाण आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत गौतम पब्लिक स्कूलच्या कॅम्पसमध्ये. शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता गौतम पब्लिक स्कूलमध्ये विद्यार्थी दाखल झालेले आहे व शाळेचे दैनंदिन कामकाज व्यवस्थितरित्या सुरू झालेले आहे. त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. सकाळचे 9 वाजलेले आहे व शाळा सुरू झालेली आहे. त्याकरिता विद्यार्थी वर्गामध्ये जात आहे. आजचा दिवस गौतम पब्लिक स्कूलसाठी विशेष ठरला, कारण माननीय प्राचार्य श्री नूर शेख सरांनी इयत्ता पहिली ते 10वी पर्यंतच्या सर्व वर्गांना प्रत्यक्ष भेट दिली, विद्यार्थ्यांशी संवाद साधला, त्यांच्याशी आत्मीयतेने ओळख करून घेतली.
Sit down. Which class?
शिक्षण, शिक्षण, शाळेची व्यवस्था, मेस, शिक्षक, अभ्यास पद्धती या साऱ्या गोष्टींबाबत विद्यार्थ्यांच्या मनात काय चाललं आहे हे समजून घेतलं.
Fifth. All fifth standard boys. Are you introduced to new teachers? Okay. So now I all have three problems.
विद्यार्थ्यांनी मनमोकळेपणाने आपल्या भावना व्यक्त केल्या.
One is homework.
त्यांनी सांगितलं की आम्हाला ही शाळा खूप आवडते.
सगळ्यांनी होमवर्क केला? Have you learned difficult words?
इथले जेवण, शिक्षक आणि शिकवण्याची पद्धत खूप छान आहे.
You check the revision of difficult words. ठीक आहे ना?
ज्या शाळेत आम्ही आधी होतो त्याहून इथे शिकवण्याची पद्धत अधिक समजण्यासारखी आणि उत्तम आहे.
And the student who has learned all difficult words, bring him to my office.
हीच शाळेची खरी गरिमा असते, जेव्हा विद्यार्थी स्वतःहून समाधान व्यक्त करतात.
Okay.
गौतम पब्लिक स्कूल एक शाळा नाही, तर विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याचा एक आश्वासक प्रवास आहे.
Good morning, good morning, sit down. You are all new students. Which class? Fifth. शाळा आवडली सगळ्यांना? कोणाला नाही आवडली वर हात करा. सगळ्यांना आवडली? किती दिवस झाले तुम्हाला येऊन? काय आवडलं रे 3 दिवसात सगळ्यात चांगलं? सगळ्यात चांगलं तुम्हाला काय वाटलं शाळेत? शाळा आवडली? टीचर्स आवडले का? शिक्षक चांगले आहेत का? तुम्ही पहिले ज्या शाळेत जात होता त्याच्यापेक्षा इथे शिकवायला शिक्षक चांगले आहेत का? मग बाकीच्या नवीन मुलांना बोलून घ्यायचं का आपल्याला? त्यांना तुम्ही सांगताल ना सगळं? घरची आठवण कोणाला कोणाला येते? वर हात करा.
बर, पण आठवण आले तर काय घाबरायचं नाही. मी आहे, सगळी स्टाफ आहे, सगळी शाळा तुमच्यासाठी आहे. आहे ना? हात खाली करा. जेवण आवडतं सगळ्यांना? सोमवारपासून आपण आपला मेनू चालू करू. हा, मग तुम्हाला बेकरीतले ब्रेड, पाव, मिसळ, अंडा करी, मटण सगळं खायला मिळेल. हा, आणि दर रविवारी तुम्हाला फिश पण मिळेल. चांगली तब्येत करायची, चांगला अभ्यास करायचा. हा? नवीन टी शर्ट अजून तुम्हाला मिळेल नाही का? बरं, घालायचे आता ते उद्यापासून. हा, चालेल चालेल. काहीतरी शिकवता. वा वा वा, very good. Teaching is going on. Shriram Shriram, नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग. सगळे नवीन मुलं आहेत का? कोणत्या वर्गाचे? मॅडमचं नाव माहीत झालं का? उंडे मॅडम. हा, त्या तुम्हाला गणित आणि सायन्स शिकवतील. शाळा आवडली का सगळ्यांना? सगळ्यांना आवडली का? सगळे चांगले राहतात? खूप अभ्यास करायचा. तुम्हाला तुमच्या पालकांनी ऍडमिशन घेण्यासाठी किती त्रास झाला बघितलं ना सगळ्यांनी? तर त्यांना जो त्रास झाला त्यांना तेवढा आनंद पण द्यायचा आपल्याला. आलं लक्षात? आता तुम्हाला पुस्तकं मिळतील, कपडे मिळतील. सोमवारपासून आपली शाळा रेग्युलर चालू करू आपण. हा, मग तुम्हाला निलक सर, पठारे सर, इसाक सर खेळायला घेऊन जातील. मग क्रिकेट खेळा, क्रिकेट, फुटबॉल खेळा, हॉकी खेळा. हा, जो खेळ खेळायचा तो खेळा, पण अभ्यास चांगला करायचा, जेवण भरपूर करायचं. हाऊसमध्ये झोप लागते का सगळ्यांना? चांगलं आहे का हाऊस? चांगलं आहे? स्वच्छता आहे का? वॉशरूम मध्ये स्वच्छता आहे? Very good. खुश आहात ना सगळे? Very good. वा वा वा, very good. Madam has started teaching you? Your old boys? See, I have been in the class of new students, they are very happy. You should be more happy than them, right? Because you are used to the school. You know the routine of the school. You know nook and corner of the school. You know all the teachers, right? So take care of those old new boys also, guide them properly and be their good friends. ठीक है ना? Today Mr. Patare will call the barber, start your haircuts also. Huh? Wish you all the best. God bless you.
आपले स्वतःची बॅट आणि आपल्या स्वतःचं.
Good morning Shriram. या मॅडमचं नाव माहीत झालं का? कोणता वर्ग आहे तुमचा? तुम्हाला त्या मराठी शिकवणार आहे. हा, हे पठाण सर आहे, ते मराठी प्रमुख आहे आपल्या शाळेचे. हा, पण मराठीत चांगले मार्क पडले पाहिजे. शाळा आवडली की सगळ्यांना? कोणाला नाही आवडली वर हात करा रे. ज्याला नाही आवडली त्यांनी वर हात करा. तुला नाही आवडली का? आवडली मग कशाला वर हात करतो? हा, सगळे चांगले राहतात, करमून घ्यायचं सगळ्यांनी. मी सगळा स्टाफ, सगळे शिक्षक तुमच्या बरोबर आहे. हा, काही प्रॉब्लेम झाला आम्हाला सांगितलं. इथं कोण झोपला होता तो?
रेहा, उठ सगळे.
झोपायचं नाही, खुश राहायचं. काय नाव आहे? अरे यार, तुम तो बहुत दूर में आए हुए हैं. हाँ, अच्छा रहने का, करमून घ्यायचं. आता तुमच्या वयाचा होतो त्यावेळेस मी इथं आलो होतो. तुम्हाला प्रिन्सिपल व्हायचं ना या शाळेचं? हा, क्लास करा. मला वरती वर पाहिल्यानंतर म्हणतो, मला प्रिन्सिपल व्हायचं. काही हरकत नाही, चांगले राहा. हा, त्रास द्यायचा नाही, चांगले मित्र करायचे. जुने विद्यार्थी त्यांच्यावर मैत्री करा. मित्र व्हायला लागले तुमचे? हाऊस चांगले आहे सगळ्यांचे? स्वच्छता आहे सगळीकडं? तुमची ज्या शाळेत होतात या शाळेत काही फरक आहे ना? शिक्षक चांगले शिकवतात का? तुम्ही कितवीचे विद्यार्थी सगळे? Okay, God bless you all.
35 students.
Yes, very good, very good. Just entertain them. Class 7th standard. All old students. Okay, now you are senior boys, right? All the students those who are coming new, huh? Take care of those students, guide them properly. Yes. Because you are their new friends. Huh? Don't misguide them, tell them properly where is our mess, where is our house, what are our school timings. Huh? Yes. See that they are also happy in the school.
Yes.
From Monday we will start our total routine.
Yes.
Have you done your homework? Yes. Have you learned difficult words? Yes. Okay, Mr. Dore, when other teacher will come, let us take the examination of new words. ठीक है ना? Okay, sit down, best of luck. Which class, Dore?
Good morning. 10th standard. Huh? Ninth. Ninth and 10th combined?
Yes.
Okay, I will learn your difficult words.
Yes.
So should I come any time and take your examination?
Yes.
Okay. On Monday during 11 o'clock, I will come and will have a live examination of your difficult words.
Yes.
Huh? I will ask any difficult word to write. You should write with correct. You should write correct spelling and correct meaning of the word. ठीक है?
Yes.
Read. Don't waste time now. Sit down. I welcome you all. Okay.
Yes, good morning, sir.
Good morning, sir. Have a nice day.
So now there is no need to tell you because your favorite teacher and old teacher is with you. Huh? But see now you are students of standard 9 or 8.
8.
So study hard. Huh?
Yes.
And see that all the difficult words which were given to you for homework, learn them by heart, because on Monday I am going to conduct examination of difficult word for standard 8, 9th and 10 after 11 o'clock. ठीक है ना? So I welcome you. Huh? I welcome you on behalf of our management and on behalf of total Gautam Public School community. God bless you all and wish you a very happy and successful academic year. Sit down.
Thank you, sir. Thank you, sir.
Whenever you get time, what do you say each class, new boy?
Yes, yesterday my result is the sixth standard.
I will You measure on the book and lecture. Very good. Sit down. Good morning, all of you. Sit down. Thank you, sir. You are all new students?
Yes.
Which class? 8. Which standard?
Yes.
Are you all happy here?
Yes.
Any problem with anybody?
No.
You will stay here properly?
Yes.
You will enjoy here?
Yes.
Okay. I and total staff member, they are there with you. Huh? आम्ही तुमच्याबरोबर आहोत. चांगला राहायचं, भरपूर खायचं, झोप लागते सगळ्यांना. स्वच्छता आहे तुमच्या हाऊसमध्ये? वॉशरूममध्ये स्वच्छता आहे? जेवण चांगलं आहे? शिक्षकांची ओळख व्हायला लागली? शिक्षक चांगले वाटतात का? पहिल्या शाळेच्या आणि ह्या शाळेच्या शिक्षकामध्ये काही फरक दिसतो का? हा, किती दिसतो रे? खूप का? उभा राहा. काय फरक दिसतो सांग बरं मला. पहिल्या दोन दिवसात तुला काय फरक दिसला?
इथं खूप चांगले शिकवतात आणि इथं खूप चांगले शिकवतात आणि खूप मस्त आम्हाला शिकवतात.
जोरात बोल. अजून काय आवडतं तुला इथं?
क्लीनलीनेस.
हे सगळं येतं का तुला?
हो.
हा? हे सगळं समजायला लागलं? सर काय शिकवतात?
हो.
राईट काय? Write 1 to 100 numbers in word.
100.
So sir is teaching you.
Yes.
He is going to teach you mathematics.
Yes.
He is the you know his name?
Yes, sir.
He is Mr. Gauri. So he will tell you. Now this is 33 plus.
Table.
36.
So what is the spelling of 36? Who will tell me the spelling of 36? You tell.
Me. THIRTY 30 SIX 36.
Very good. Who will tell me the spelling of 72? You tell. Yes.
SEVENTYNTWTWO 72.
Very good. Very good. Now he will train you in mathematics. ठीक है? So I wish you all the best and wish you a very happy, prosperous academic year. God bless you all. Thank you. Carry on, carry on. Carry on. Yeah, good morning, girl. Good morning. Sit down. Thank you.
Everything including snakes, lizards, small fruit and berries, and all sorts of insects that a very healthy habitat.
क्या बोलूंगी?
Yes, sir, this one.
But grasshopper and beetles.
One second. How many are new girls stand up? New girls. All new girls will stand up. Which class you are in? You, you, you. So there are 57.
Yes.
There are nine.
They are sitting class wise, but she is her cousin, that's why. She was crying, that's why.
Yes, okay, no problem. Okay. So let the girls sit together for 2 minutes. Sit down. सगळ्यांना करमायला लागला आता? नवीन जुन्या मुली मैत्रिणी झाल्या, हाऊसमध्ये सगळे चांगले राहायला लागले, चांगलं राहायचं सगळ्यांनी मिळून. हा, आणि भरपूर व्हॉलीबॉल चालू करतील सर आता अनाउन्सर, व्हॉलीबॉल खेळायचा आणि खूप अभ्यास करायचा. हा, मॅडम ज्या सांगतील, बाकीचे शिक्षक जे सांगतील ते चांगलं शिकून घ्यायचं. नवीन मुलींना करमायला लागलं का? थोडं करमून घ्यायचं आता. बाकी बघा सगळे मुलं त्यांना करमायला लागलं, तुम्ही सुद्धा करमून घ्या. ठीक आहे ना? Okay, okay, thank you, best of luck.
So say thank you.
Good morning, good morning. Sit down. Which class? Sit down. All new students will stand. New students.
Only new student.
इकडे जाऊन आला का दवाखान्यात? हा? श्रीरामपूरचा आहे तू. काय सांगितलं डॉक्टरनी? काय सांगितलं डॉक्टरनी?
आता बरं आहे ना? तुला सांगितलं भरपूर खायचं. हा, सध्या मॅडम तुला काय मारणार नाही, काही हे नाही, जेवढं येईल तेवढं करायचं. हा, सगळे खुश आहेत का रे? कर्मा चांगलं कॉलर बघ तुझी कॉलर, कॉलर चांगली करा, कॉलर व्हेरी गुड. सगळ्यांनी भरपूर अभ्यास करायचा, हा, आणि चांगला राहायचं. जॉब चौथी.
20 are 20 are.
हा, 24 standard. Very good. Which class?
Third standard.
Third standard.
They are taking little bit.
Yes. बर बर. जे नवीन मुलं आहेत ते उभे राहतील आणि जुने मुलं खाली बसतील. कितीची विद्यार्थी ते? Third standard. सगळे नवीन का? कर्मा आता माहीत झालं तुम्हाला सगळी शाळा? मॅडम चांगलं शिकवतात ना? हा, पहिल्या शाळेच्या मॅडम आणि ह्या मॅडम फरक आहे का शिकवण्यात? किती फरक आहे रे? खूप फरक आहे. मॅडम इंग्लिशमध्ये बोलतात का? तुम्ही सुद्धा मॅडम इंग्लिशमध्ये लवकरच बोलायचं. हा, ठीक. हो, आणि चांगला राहा सगळे, एन्जॉय. हा, या या. चल, तुमची क्लास आहे
हे.
कोच पठाण सर.
हा, आपण दोघं मिळून क्रिकेट खेळू आज.
Many many happy returns of the आता तेच झालं, आता मला many many happy returns of the day. God bless you. Take care.
हे काय, हे पण बड्डे वाले आले.
तू दिलेलं मी खाल्लंय.
दिसलं सर तिकडे ऑफिसमध्ये.
Okay, already
ऑफिसमध्ये कुठं?
God bless you. Study hard, play well, stay nicely in the school.
अरे इकडे birthday.
God bless you.
Many many happy returns of the
हळू चाळूच घे बाय, घाबरू नको.